चले परत सहा कॅरेट.
ए सहा कॅरेट.
मांडा पंधरा मांडा. चला.
हा वीस रुपये, वीस रुपये, एकवीस, बावीस रुपये, बावीस रुपये, तेवीस रुपये, चोवीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस रुपये, चौतीस, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, सदोतीस रुपये, सदोतीस, अडोतीस रुपये, अडोतीस रुपये, अडोतीस इमो.
अरे भाईचं नाव आज.
एक कॅरेट घे तिथला. चल ए हरीवाला घे एक कॅरेट अभी बडावाला. तीस रुपये, तीस रुपये, तीस, एकतीस, बत्तीस रुपये, बत्तीस, तेहतीस रुपये, तेहतीस, चौतीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, छत्तीस, सदोतीस, अडोतीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस, बेचाळीस रुपये, बेचाळीस, त्रेचाळीस रुपये, चव्वेचाळीस रुपये, चव्वेचाळीस, पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस, शेहेचाळीस रुपये, सत्तेचाळीस रुपये, अठ्ठेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एक्कावन्न रुपये, बावन्न रुपये, त्रेपन्न रुपये, चोपन्न रुपये, पंचावन्न रुपये, छप्पन रुपये, छप्पन रुपये, छप्पन सतीश.
ते घ्या. ए, दोनों मिनट रे.
पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी रुपये, शहाऐंशी, सत्याऐंशी रुपये, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, त्र्याण्णव रुपये, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव रुपये, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, शंभर रुपये, शंभर रुपये, एकशे एक, एकशे दोन, एकशे तीन रुपये, एकशे चार रुपये, एकशे पाच, एकशे सहा, एकशे सात, एकशे आठ रुपये, एकशे दहा, एकशे अकरा, एकशे बारा रुपये, एकशे तेरा, एकशे चौदा रुपये, एकशे चौदा, एकशे पंधरा रुपये, एकशे सोळा रुपये, एकशे सोळा, एकशे सतरा रुपये, एकशे अठरा रुपये, एकशे अठरा रुपये आरबी.
मन वीस.
आरबी आरबी टो और रे.
ए बोलो.
मन पंचवीस मन.
एकशे पंचवीस रुपये, एकशे सव्वीस रुपये, एकशे सव्वीस, एकशे सत्तावीस रुपये, एकशे अठ्ठावीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे एकतीस रुपये, एकशे बत्तीस रुपये, एकशे तेहतीस रुपये, एकशे चौतीस रुपये, एकशे पस्तीस रुपये, एकशे छत्तीस रुपये, एकशे सदोतीस रुपये, एकशे अडतीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे एक्केचाळीस रुपये, एकशे बेचाळीस रुपये, एकशे त्रेचाळीस रुपये, एकशे चव्वेचाळीस रुपये, एकशे पंचेचाळीस रुपये, एकशे शेहेचाळीस रुपये, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस रुपये, एकशे अठ्ठेचाळीस गणेश डीबी. अरे भारी आहे रे.
क्या?
एकशे पस्तीस रुपये, एकशे पस्तीस, एकशे छत्तीस, एकशे सदोतीस रुपये, एकशे अडोतीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे चाळीस आरबी.
मन पन्नास मन.
ठीक आहे रे.
घ्या पोला, घ्या पोला.
एक कॅरेट.
पोला पोला.
एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास, एकशे एक्कावन्न रुपये, एकशे बावन्न रुपये, एकशे बावन्न, एकशे त्रेपन्न रुपये, एकशे त्रेपन्न रुपये, एकशे त्रेपन्न आरबी. एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास, एकशे एक्कावन्न, एकशे बावन्न, एकशे त्रेपन्न, एकशे चोपन्न, एकशे पंचावन्न, एकशे छप्पन, एकशे सत्तावन्न, एकशे सत्तावन्न, एकशे साठ, एकशे एकसष्ट रुपये, एकशे बासष्ट, एकशे त्रेसष्ट, एकशे त्रेसष्ट, एकशे चौसष्ट, एकशे पासष्ट रुपये, एकशे पासष्ट रुपये मुंबई.
साठ मन.
शंभर.
शंभर, एकशे एक, एकशे दोन, एकशे पाच, एकशे सहा, एकशे सात, एकशे आठ, एकशे दहा रुपये, एकशे दहा, एकशे अकरा, एकशे बारा रुपये, एकशे बारा, एकशे तेरा, एकशे चौदा, एकशे पंधरा रुपये, एकशे सोळा, एकशे सतरा, एकशे अठरा, एकशे वीस रुपये, एकशे वीस, एकशे एकवीस, एकशे बावीस, एकशे तेवीस, एकशे चोवीस रुपये, एकशे पंचवीस, एकशे सव्वीस, एकशे सत्तावीस रुपये, एकशे अठ्ठावीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे एकतीस रुपये, एकशे बत्तीस रुपये, एकशे तेहतीस रुपये, एकशे चौतीस रुपये, एकशे पस्तीस रुपये, एकशे छत्तीस रुपये, एकशे सदोतीस रुपये, एकशे अडतीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये आरबी.
ए
म्हणा पन्नास म्हणा.
अरे रे
आरबी टो है ना? कोण रे भाई?
एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास, एकशे एक्कावन्न रुपये, एकशे एक्कावन्न, एकशे बावन्न, एकशे त्रेपन्न, एकशे चोपन्न रुपये, एकशे चोपन्न, एकशे पंचावन्न रुपये, एकशे पंचावन्न, एकशे छप्पन रुपये, एकशे छप्पन, एकशे सत्तावन्न रुपये, एकशे अठ्ठावन्न रुपये, एकशे अठ्ठावन्न आरबी.
पंचावन्न.
देखो, अरे रे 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 रे, अरे वो बहुत लेगा भाई, दिया तो दुकान भी लेगा भाई, अपन दिया तो दुकान भी लेगा.
शाबाश. ए, अरे पूरा भरेगा समंदर है.
बोलो. एकशे ऐंशी रुपये, एकशे एक्क्याऐंशी, एकशे पंच्याऐंशी रुपये, एकशे शहाऐंशी, एकशे सत्याऐंशी, एकशे अठ्ठ्याऐंशी, एकशे नव्वद रुपये, एकशे एक्क्याण्णव, एकशे ब्याण्णव रुपये, एकशे ब्याण्णव, एकशे त्र्याण्णव, एकशे चौऱ्याण्णव, एकशे पंच्याण्णव रुपये, एकशे शहाण्णव, एकशे सत्त्याण्णव रुपये, एकशे अठ्ठ्याण्णव रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये विनायक. एकशे वीस रुपये, एकशे एकवीस, एकशे बावीस, एकशे पंचवीस, एकशे सव्वीस, एकशे सत्तावीस, एकशे अठ्ठावीस, एकशे तीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे एकतीस रुपये, एकशे एकतीस रुपये आरबी.
चाळीस मान, चाळीस मान, पन्नास मान.
ए बोलो. एकशे चाळीस, एकशे एक्केचाळीस, एकशे बेचाळीस, एकशे पन्नास रुपये, एकशे एक्कावन्न, एकशे बावन्न, एकशे पंचावन्न, एकशे साठ रुपये, एकशे एकसष्ट, एकशे बासष्ट, एकशे पासष्ट रुपये, एकशे पासष्ट रुपये, एकशे सहासष्ट रुपये, एकशे सहासष्ट, एकशे सदुसष्ट रुपये, एकशे सदुसष्ट रुपये शिवा गायकवाड.
इंडियाला माफ.
एकशे ऐंशी रुपये, एकशे ऐंशी, एकशे एक्क्याऐंशी, एकशे ब्याऐंशी, एकशे पंच्याऐंशी, एकशे शहाऐंशी, एकशे सत्याऐंशी, एकशे नव्वद रुपये, एकशे एक्क्याण्णव, एकशे ब्याण्णव रुपये, एकशे त्र्याण्णव, एकशे चौऱ्याण्णव, एकशे पंच्याण्णव, एकशे शहाण्णव, एकशे सत्त्याण्णव, एकशे दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे पाच रुपये, दोनशे पाच रुपये, दोनशे पाच रुपये बघत.
दोनशे दोनशे माझं
ते पण आहे, ते पण आहे ना.
ना ना दहा मान एवढा तर आता
दोनशे दहा रुपये, दोनशे पंधरा रुपये, दोनशे वीस रुपये, दोनशे पंचवीस रुपये, दोनशे तीस रुपये, दोनशे पस्तीस रुपये, दोनशे पस्तीस रुपये, दोनशे पस्तीस, दोनशे पस्तीस बघत.
झाला आता तुटलं तीनदा.
दोनशे पंधरा रुपये, दोनशे वीस रुपये, दोनशे पंचवीस रुपये, दोनशे पंचवीस रुपये, दोनशे पंचवीस ज्योतिराम.
ब्रँड आला रे भाऊ.
दोनशे चाळीस रुपये, दोनशे चाळीस रुपये, दोनशे पंचेचाळीस, दोनशे पन्नास रुपये, दोनशे पन्नास रुपये, दोनशे पंचावन्न रुपये, दोनशे साठ रुपये, दोनशे साठ रुपये, दोनशे साठ रुपये ज्योतिराम.
पंचवीस झाले.
दोनशे पंचवीस रुपये, दोनशे पंचवीस रुपये, दोनशे पंचवीस रुपये ज्योतिराम.
एक ही शॉट में बाहर हुशार आहे ते. एक ही शॉट, एक ही शॉट में बाहर.
ए बोलो, एक नंबर आहे.
दोनशे चाळीस रुपये, दोनशे चाळीस रुपये, दोनशे चाळीस रुपये, दोनशे चाळीस दोन बसले. एकशे तीस रुपये, एकशे एकतीस, एकशे बत्तीस, एकशे चाळीस रुपये, एकशे एक्केचाळीस, एकशे बेचाळीस, एकशे त्रेचाळीस, एकशे चव्वेचाळीस, एकशे पंचेचाळीस, एकशे शेहेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे पन्नास, एकशे एक्कावन्न, एकशे बावन्न, एकशे त्रेपन्न, एकशे चोपन्न, एकशे पंचावन्न रुपये, एकशे पंचावन्न, एकशे छप्पन रुपये, एकशे छप्पन रुपये आरबी.
क्या बात.
ए बोलो.
मान साठ मान.
बरोबर पैसा.
एकशे साठ रुपये, एकशे एकसष्ट, एकशे बासष्ट, एकशे पासष्ट, एकशे सहासष्ट, एकशे चौसष्ट, एकशे अडुसष्ट, एकशे सत्तर, एकशे एकाहत्तर, एकशे बहात्तर, एकशे त्र्याहत्तर, एकशे चौऱ्याहत्तर, एकशे पंच्याहत्तर, एकशे शहात्तर, एकशे सत्याहत्तर, एकशे ऐंशी रुपये, एकशे ऐंशी, एकशे एक्क्याऐंशी रुपये, एकशे ब्याऐंशी रुपये, एकशे त्र्याऐंशी रुपये, एकशे चौऱ्याऐंशी रुपये, एकशे पंच्याऐंशी, एकशे शहाऐंशी, एकशे सत्याऐंशी रुपये, एकशे सत्याऐंशी, एकशे अठ्ठ्याऐंशी रुपये, एकशे अठ्ठ्याऐंशी रुपये ज्योतिराम.
कलर वाले, सगळं कलर वाले माल आहे, एकदम भारी माल आहे.
मान दोनशे पुढं.
हे का
हा, सोडून टाक.
दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे पाच रुपये, दोनशे पाच रुपये, दोनशे पाच रुपये, दोनशे पाच एम के.
हा, हे बघा रे भाऊ, दोन नंबर आहे.
हा दोनशे पंधरा रुपये, दोनशे वीस रुपये, दोनशे वीस रुपये, दोनशे वीस रुपये धनु भोसले.
एक नंबर आला बघा.
भरून देऊ.
आता तरी
असं कळते की मग असं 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 बोलत जा
हा, आता बोला एक नंबर.
मान तीस, मान तीस.
जरा.
हा हा
म्हणजे काय
पंचावन्न मान पंचावन्न.
दोनशे पंचावन्न रुपये, दोनशे साठ रुपये, दोनशे साठ, दोनशे पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोन दोनशे पंच्याहत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर रुपये ज्योतिराम.
चाळीस.
एकशे चाळीस रुपये, एकशे एक्केचाळीस, एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास, एकशे एकावन्न रुपये, एकशे बावन्न, एकशे त्रेपन्न, एकशे चोपन्न रुपये, एकशे पंचावन्न, एकशे छप्पन रुपये, एकशे सत्तावन्न, एकशे अठ्ठावन्न रुपये, एकशे अठ्ठावन्न रुपये, एकशे अठ्ठावन्न पारगावे. एकशे पंच्याहत्तर रुपये, एकशे शहात्तर रुपये, एकशे सत्याहत्तर, एकशे अठ्ठ्याहत्तर रुपये, एकशे ऐंशी, एकशे एक्क्याऐंशी, एकशे ब्याऐंशी रुपये, एकशे ब्याऐंशी, एकशे त्र्याऐंशी, एकशे चौऱ्याऐंशी, एकशे पंच्याऐंशी रुपये, एकशे शहाऐंशी रुपये, एकशे सत्याऐंशी रुपये, एकशे सत्याऐंशी, एकशे अठ्ठ्याऐंशी, एकशे नव्वद रुपये, एकशे नव्वद ज्योतिराम. दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे पाच रुपये, दोनशे पाच रुपये, दोनशे पाच बळवंत. हा दोनशे वीस रुपये, दोनशे पंचवीस, दोनशे तीस रुपये, दोनशे पस्तीस रुपये, दोनशे पस्तीस रुपये, दोनशे पस्तीस ज्योतिराम. दोनशे ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी, दोनशे पंच्याऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी, दोनशे नव्वद रुपये, दोनशे पंच्याण्णव रुपये, दोनशे पंच्याण्णव, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे पाच रुपये, तीनशे पाच रुपये मोठे.
पंच्याऐंशी.
एकशे पंच्याऐंशी रुपये, एकशे पंच्याऐंशी, एकशे शहाऐंशी, एकशे सत्याऐंशी, एकशे अठ्ठ्याऐंशी, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव, एकशे ब्याण्णव, एकशे त्र्याण्णव रुपये, एकशे त्र्याण्णव, एकशे चौऱ्याण्णव, एकशे पंच्याण्णव रुपये, एकशे पंच्याण्णव रुपये, एकशे पंच्याण्णव बघत. दोनशे पाच रुपये, दोनशे दहा, दोनशे पंधरा रुपये, दोनशे पंधरा, दोनशे वीस रुपये, दोनशे पंचवीस रुपये, दोनशे पंचवीस रुपये ज्योतिराम. एकशे ऐंशी रुपये, एकशे एक्क्याऐंशी, एकशे ब्याऐंशी, एकशे पंच्याऐंशी, एकशे शहाऐंशी रुपये, एकशे सत्याऐंशी रुपये, एकशे अठ्ठ्याऐंशी, एकशे नव्वद रुपये, एकशे एक्क्याण्णव रुपये, एकशे ब्याण्णव रुपये, एकशे ब्याण्णव रुपये मिंडे.
दोनशे मार दोनशे.
हा का
दहा म्हण, पंधरा म्हण,
गोट्या दुसऱ्याला द्यायचं रे.
दोनशे पंधरा रुपये, दोनशे पंधरा रुपये, दोनशे वीस रुपये, दोनशे वीस रुपये, दोनशे वीस रुपये एम के.
पस्तीस म्हण, पस्तीस
चार गाड्या भाऊ पुढं.
हा, तोंडाने बोला नाही ऐकलं.
चालीस कर लेना.
चाळीस झाले चाळीस.
हा, सगळेजण चाळीस आहेत नक्की काय? दोनशे पंचेचाळीस रुपये, दोनशे पंचेचाळीस रुपये, दोनशे पंचेचाळीस ज्योतिराम.
हे पंच्याऐंशी आवाज घेते.
हा,
पुढे जाऊ नका वरती.
पंच्याऐंशी
दोनशे पंच्याऐंशी रुपये, दोनशे नव्वद रुपये, दोनशे नव्वद रुपये, दोनशे पंच्याण्णव रुपये, दोनशे पंच्याण्णव, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये तपसळे.
वो छोड़ आगे वाला.
एकशे एक्कावन्न रुपये, एकशे बावन्न रुपये, एकशे त्रेपन्न रुपये, एकशे चोपन्न रुपये, एकशे पंचावन्न, एकशे छप्पन रुपये, एकशे छप्पन रुपये, एकशे छप्पन पारगावे. एकशे पंच्याहत्तर रुपये, एकशे शहात्तर, एकशे सत्याहत्तर, एकशे अठ्ठ्याहत्तर, एकशे ऐंशी, एकशे एक्क्याऐंशी, एकशे पंच्याऐंशी रुपये, एकशे शहाऐंशी रुपये, एकशे सत्याऐंशी रुपये, एकशे अठ्ठ्याऐंशी रुपये, एकशे अठ्ठ्याऐंशी रुपये पारगावे.
नव्वद.
अरे भारी आहे, चमकतोय.
दहा म्हण, दहा, दोनशे दहा, दहा म्हण चल.
हा, दोनशे दहा रुपये, दोनशे दहा, दोनशे पंधरा, दोनशे वीस रुपये, दोनशे पंचवीस रुपये, दोनशे पंचवीस रुपये, दोनशे पंचवीस दादा बिडगर. किसकोच नाही केलं.
पाणी बिणी तापल रे.
दादाचं नाव लागले की.
दोनशे पस्तीस रुपये, दोनशे चाळीस रुपये, दोनशे चाळीस रुपये, दोनशे चाळीस रुपये तपसाळे.
माड चाळीस माड. चला.
ऐंशी म्हण, दो सौ अस्सी रुपये.
हा,
ए नाही बाबा, पचास पचास.
जरी
पचासी मान पचासी नब्बे.
ए बोला.
ए रिचा कधी का रे?
नीचे का?
दोनशे पंच्याऐंशी रुपये, दोनशे नव्वद रुपये, दोनशे नव्वद रुपये, दोनशे पंच्याण्णव रुपये, दोनशे पंच्याण्णव रुपये, दोनशे पंच्याण्णव ज्योतिराम.
नव्वद मान नव्वद. नव्वद मान नव्वद.
एकशे नव्वद रुपये, एकशे एक्क्याण्णव, एकशे ब्याण्णव, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे पाच रुपये, दोनशे दहा रुपये, दोनशे दहा रुपये, दोनशे दहा पारगावे.
माना पंधरा वीस मान वीस.
हा, दोनशे वीस रुपये, दोनशे पंचवीस रुपये, दोनशे पंचवीस, दोनशे तीस रुपये, दोनशे तीस रुपये, दोनशे तीस गणेश माटे. हा, दोनशे चाळीस रुपये, दोनशे पंचेचाळीस रुपये, दोनशे पंचेचाळीस रुपये, दोनशे पन्नास रुपये, दोनशे पंचावन्न रुपये, दोनशे पंचावन्न, दोनशे साठ रुपये, दोनशे साठ रुपये ज्योतिराम.
अठ्ठावन्न म्हण.
एकशे साठ रुपये, एकशे एकसष्ट, एकशे बासष्ट, एकशे त्रेसष्ट, एकशे पासष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये, एकशे एकाहत्तर, एकशे बहात्तर, एकशे त्र्याहत्तर, एकशे चौऱ्याहत्तर रुपये, एकशे चौऱ्याहत्तर, एकशे पंच्याहत्तर, एकशे शहात्तर, एकशे सत्याहत्तर, एकशे अठ्ठ्याहत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये, एकशे ऐंशी, एकशे एक्क्याऐंशी, एकशे ब्याऐंशी, एकशे त्र्याऐंशी रुपये, एकशे त्र्याऐंशी, एकशे चौऱ्याऐंशी, एकशे पंच्याऐंशी रुपये, एकशे पंच्याऐंशी रुपये गणेश माटे.
माड रे एवढं नाव तर लाव.
एकशे पंच्याण्णव, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोन इथं पण दोनशे, दोघांचं दोनशे, सगळ्यांचं तिघाचं दोनशे, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये बळवंत.
मी म्हणले दोनशे, पुन्हा म्हणणार बघा.
आता दोनशे वीस रुपये, दोनशे वीस, दोनशे पंचवीस रुपये, दोनशे तीस रुपये, दोनशे पस्तीस रुपये, दोनशे पस्तीस रुपये, दोनशे चाळीस रुपये, दोनशे चाळीस रुपये घाले.